नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आपण ह्या ठिकाणी सर्वजण जमला, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम स्वागत करतो. वार्ड नंबर 5 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सर्वसामान्य कुटुंबातून चार नवीन उमेदवार आपण या ठिकाणी दिलेले आहेत. ज्या उमेदवारांना राजकीय वारसा काय नाही, जनतेचा वारसा आहे, जनतेच्या वारसातूनच त्यांना दिलेला आहे. आपल्या प्रभागामध्ये जो विकास झाला तो विकास माननीय आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या निधीतून, राज्य शासनाच्या निधीतून हा सर्व विकास झालेला आहे. नगरसेवक कोण होतं हा महत्वाचा मुद्दा नाही, विकासाला पैसे कोणी दिलं, आपल्या भागाचा विकास कोणी केला हा मुद्दा महत्वाचा आहे. उदाहरणार्थ आता तुमच्या ड्रेनेजचा प्रश्न होता, जवळजवळ 1.5 कोटी रुपये सुरेश भाऊने दिले. नंतर आता या रस्त्याला जवळजवळ 1.5 कोटी रुपये पकडलेले आहे. वड्याची संरक्षण भीत आहे म्हणजे, आणि आपल्या कॉलनीतले सगळे रस्ते असतील, सगळे प्रमुख मागण्या असतील, ते सुरेश भाऊंच्या माध्यमातून आपण या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. मग आमच्या सर्वांच्या लक्षात असं आलं की विकासाला पैसे आपण देतोय, मग आपल्या हक्काचे नगरसेवक चार पाहिजेत आणि ते बी जनतेतले पाहिजेत, सर्वसामान्य कुटुंबातले पाहिजेत. म्हणून आपल्या वार्डातील सर्व ज्येष्ठ लोकांच्या विचारानं, सगळ्यांच्या विचारानं आपण हे चार उमेदवार दिलेले आहेत. उद्याच्या 15 जानेवारीला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं चिन्ह आहे कमळ, कमळ चिन्हाच्या समोर बटन दाबून प्रचंड मतानं चारही उमेदवारांना आपण निवडून दिला की आपल्या भागाचा विकास 100% झाल्याशिवाय राहणार नाही. जो विकास आता राहिलेला आहे आपला वर आपल्या भारतीय जनता पार्टी सरकार आहे केंद्रात, राज्यात आपलं भारतीय जनता पार्टी सरकार आहे. उद्या सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेवर 100% तुमच्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टी सरकार येणार आणि त्यावेळेला आपल्या भागाचा विकास करण्यासाठी जर आपल्या भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार, चार नगरसेवक असले की हक्काने ते निधी खेचून आणतील आणि राहिलेला विकास 100% ते पूर्ण करतील. तर तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की उद्याच्या 15 जानेवारीला सकाळी लवकर उठून पहिला भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्ह याच्यासमोर बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना विजय करावा एवढी विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे.